नमस्कार, मी राजू गायकवाड, veernayak news चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आता होऊ घातलेल्या नगरपरिषद इलेक्शनमध्ये कोणाची होणार जीत हे आपण जाणून घेऊ लोकांकडून.
धामणगाव आता जे अ, धामणगावचा विकास तर तेव्हा होईल की जेव्हा, कारण का वरपासून राज्यापासून तर देशापर्यंतचा बीजेपीचं सरकार आहे आणि तिन्ही स- सरकार जर तिन्ही जर एकाच पक्षाचे असले तर धामणगावचा विकास जास्त होऊ शकतो. माझा कौल कोणाकडे आहे? मी तर पक्षाचा माणूस आहे. आम्ही बीजेपीचा आहे, संघाचा आहे, त्यामुळे माझा कौल तर कोणाकडे राहणार आहे? पक्षाकडे. आता प्रत्येकाचे आपले आपले विचार आहे. जे व्हिडिओ व्हायरल होते ते त्याचा विचार आहे. माझा लहान भाऊच आहे तो, त्याचा त्याचा विचार आहे. होऊ शकते माझाही विचार असू शकते, पण कसं आहे की मी तर काम करतच आहे, मग यांच्यासोबत अ, उमेदवारासोबत फिरतच आहे मी. जे माझ्या वार्डात आहे, दत्तापुरात आहे, आठवडी बाजारात आहे.
काय वाटते दादा, येत्या दोन तारखेला धामणगावमध्ये निवडणूक आहे, तर कोण निवडून येईल? तुमचा कौल कोणाकडे आहे आणि विकास कोण करेल धामणगावचा?
धामणगावामध्ये दोघांची कामगिरी चांगली आहे आणि कोण येते कोण नाही याची काही गॅरंटी पक्की आहे नाही. म्हणजे हे काँग्रेसचे गाव आहे आणि बीजेपीचे गाव आहे, दोन्ही गाव आहे.
ठीक. काय वाटते काका, आता दोन तारखेला निवडणूक आहे नगर परिषदेची, तर याच्यात तुम्हाला काय वाटतं, कोण येईल, कोणाची सत्ता येईल आणि कोण विकास करेल?
हम्म. तसं आता आम्हाला पलटी पाहिजे का- काँग्रेसची, बीजेपीची. काँग्रेस येऊ- यायला पाहिजे.
काँग्रेस. हा, काका, येत्या दोन तारखेला धामणगावमध्ये निवडणूक आहे, नगराध्यक्ष पदासाठी अ, काही उमेदवार आहे नगरसेवक साठी, तर तुम्हाला काय वाटतं की कोण निवडून आला पाहिजे, तुमचा कौल कोणाकडे आहे?
हो. हो. सध्या तर अर्चना रोठेकडे आहे, अर्चना रोठेकडे. कारण का आता सध्याचे पोझिशन जे आहे आता तर क- सध्या सेम आहे, पण आखरीच्या दिवशी सांगू शकत नाही.
दादा, येत्या दोन तारखेला धामणगाव नगर परिषदेच्या निवडणूक होणार आहे, तर आपला कौल कुणाकडे आहे आणि आपल्याला काय वाटतं की कोण आलं की धामणगावचा विकास होईल?
धामणगाव नगरीमध्ये गेल्या तीस वर्षापासून मी रहिवासी आहे आणि धामणगाव नगरीचा विकास पंधरा वर्षापासून इथे भाजपची सत्ता आहे, नगर परिषदमध्ये, अ, विधान परिषद, विधानसभेमध्ये आणि केंद्रामध्ये पण. धामणगावचा नगरीचा विकास हा फक्त भाजपची सत्ता असल्यामुळेच झालेला आहे, याच्यापुढे याच्या पहिले कधीच झालेला नाही. आणि आता मागच्या पाच वर्षापासून प्रतापदादाचा झंझावात चालू आहे विकासाचा.
आणि आता जी नगराध्यक्ष पदाची आणि नगरसेवकांची जी निवडणूक आहे धामणगाव नगर परिषदेची, त्याच्यामध्ये वीस उमेदवार आणि एक नगराध्यक्ष उमेदवार सौ अर्चनाताई अरुणभाऊ अडसड रोठे ह्या उभ्या आहेत आणि त्या कर्तव्यदक्ष उमेदवार असल्यामुळे आणि त्यांना अनुभव पुष्कळ असल्यामुळे आज पा- दहा वर्षापासून त्या सक्रिय राजकारणामध्ये आहे. प्रतापदादाच्या नेतृत्वाखाली धामणगाव नगरीचे सर्व जनता ही विकासाची यापुढेही वाटचाल करण्याकरता प्रतिबद्ध आहे आणि धामणगाव नगरीचा विकास करण्याकरता आता अक्का ह्याच एकमेव उमेदवार हा पुढील पाच वर्षामध्ये धामणगाव नगरीचा विकास करण्याकरता तयार आहेत. अक्का ह्या धामणगाव नगरीमध्ये विकास कामे आणण्याकरता आणि प्रयत्न करण्याकरता प्रतापदादाच्या नेतृत्वात विकास घडवून आणण्याकरता सक्षम उमेदवार असल्यामुळे त्यांनाच निवडून देण्याची मी धामणगाव नगरीच्या जनतेला आवाहन करतो आणि धामणगाव नगरीचा विकास करण्याकरता आपण सर्वांनी त्यांना सहकार्य करावे ही इच्छा व्यक्त करतो.
अं, दादा, येत्या दोन तारखेला धामणगावामध्ये अं, निवडणूक आहे नगर परिषदेच्या, तर आपल्याला काय वाटतं, कोण आलं पाहिजे, आपला कौल कोणाकडे आहे आणि कोण धामणगावचा विकास करेल?
दोन तारखेला निवडणूक आहे, तर इथे गव्हर्नमेंटची सत्ता बी जे पीची आहे, आमदार बी जे पीचे आहे आणि धामणगावात पण नगर परिषद जे आहे ते बी जे पीची आली तरच विकास होईल, नाही तर नाही होऊ शकत.
कारण
कारण फंडिंग कुठून होईल? विषय फंडिंगचा आहे ना. धामणगावात आपल्याला समजून आलं ना तर जेव्हा आमदार कोट्यातून पैसे येईन, खासदार कोट्यातून पैसे येईन, तर ते सगळे पैसे धामणगाव नगर परिषदमधला लागल आणि त्याच्यात आपलं हे आहे, प्लस आहे त्यात.
नगरा
आपण जे सर्वसाधारण नागरिक आहे प्लसमध्ये राहू.
नगराध्यक्ष कोण झालं पाहिजे?
नगराध्यक्ष अक्का.